एक्झिट पॉईंटला कुणीही येऊ नका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत लालबागमध्ये आणि अनंत चतुर्दशीची आपली ही दुसरी व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सगळे गणपती कव्हर केले होते आणि या व्हिडिओमध्ये आपण लालबागचा राजा बघणार आहोत. अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या लाडक्या गणपतीचा निरोपाचा दिवस. आजचा दिवस हा उत्साह जल्लोषाचा असतो, सुखाचा पण असतो, दुःखाचा पण असतो. सुखाचा असं की जल्लोष आणि उत्साह असतो आणि दुःख असं की आपल्या बाप्पा आपल्याला सोडून जात असतो, म्हणजे पुढच्या वर्षी येणार त्याची आतुरताही नक्कीच असणार आहे, पण शेवटी निरोप द्यायची वेळ असते. तर अशा व्हिडिओमध्ये आपण lalbaugcha raja बघणार. lalbaugcha raja म्हणजे lalbaugcha raja जेव्हा गर्दी असते ना बाहेर येताना बाई, ती कशाचीच कंपॅरिझन नाही होऊ शकत. मी यापूर्वी पण म्हटलेलं आहे, गणेशोत्सवाच्या बाबतीमध्ये दोन गर्दी आहेत ना त्या तुफानी असतात, ते म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आणि लालबागच्या राजाचं विसर्जन. दोन्ही सोहळे जे गर्दी आहे ना भाई, कमाल. आणि इथे येणं ना म्हणजे असे लोक येत असतात ज्यांचं दर्शन नसतं झालेलं, म्हणजे खूप गर्दी असते ना लालबागच्या राजा दर्शनासाठी, त्याच्यामुळे ते लोक विसर्जनाला दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तर चला कोणतीही वाट न पाहता आपण या लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
दादा, भेटून खूप चांगला वाटलं.
Thank you. इथे आपले लगेच सबस्क्रायबर मित्र भेटलेले आहेत. गणेश गल्लीचे आहेत काय? अच्छा, आत्ता चालू. हां, मुंबईचा राजा, 97 वर्ष ना भाई, 3 वर्ष बाकी आहेत. खूप उत्सुकता आहे. मस्त तिकडून आलो, एकदम भारी होतं.
व्हिडिओ लास्ट टाइम मी सगळ्यात मला आवडली व्हिडिओ तुमची आपली JSBची होती.
या वर्षीची वडाळ्याची की गेल्या वर्षीची?
गेल्या गेल्या वर्षी बघितली ती, ते पंतीवाली तुम्ही दाखवली ना.
किंग सर्कलची. हा हा, किंग सर्कलवाली. भेटून मस्त वाटलं. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया.
चला बाय. हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत लालबागच्या राजाजवळ. वाजल्यात सकाळच्या 9. लेफ्ट साईडला इथे सर्व लालबागच्या राजाचे कार्यकर्ते आहेत आणि राईट साईडला इथे सर्व गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून आहेत. इथे 3-4 तास अजून गणपतीला लागणार आहेत, पण आतापासून आपण इकडली गर्दी बघू शकतो. गणपती बाप्पा मोरया. लालबागच्या राजाच्या गेटजवळ, लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार खूप सुंदर वाटतोय आणि इथे सर्व तयारी चालू आहे सगळी विसर्जनाची. फवारे वगैरे मस्त लावतात तिकडे. सकाळपासून या ठिकाणी सर्व रस्ते बंद केलेले आहेत, कारण खूपच ट्रॅफिक असणार, खूपच गर्दी असणार. इथे आपण बघू शकतो पलीकडच्या साईडने lalbaugcha raja निघणार आहे. या ठिकाणी ही मंडळाची सर्व माणसं असणार या ठिकाणी. इथे सर्व मीडिया असणार आहे, त्याच्या बाजूला पोलीस आहे आणि त्याच्या बाजूला सर्व ते पब्लिकला उभं राहायला जागा ठेवलेली आहे. इथे आपण बघू शकतो रस्त्या रस्त्यावरती सर्व रांगोळी काढलेली आहे, पुढच्या वर्षी लवकर या गणपती बाप्पा मोरया. आणि इथे जसं जसं वेळ जवळ येते लालबागच्या राजाची, तशी या ठिकाणी गर्दी पूर्ण वाढत चाललेली आहे. आणि इथे श्रॉफ बिल्डिंगची पुष्पवृष्टीची तयारी चालू आहे. इथे श्रॉफ बिल्डिंगची पुष्पवृष्टी होते. आलेला प्रत्येक गणपती या ठिकाणी थांबतो आणि श्रॉफ बिल्डिंगतर्फे त्याची पुष्पवृष्टी केली जाते. दरवर्षी काही ना काही देखावा असतो. ते बघा तिकडे.
अशा प्रकारे इथे सर्व हार वगैरे असतात जे रस्त्यामध्ये सर्व लावलेले आहेत, कारण की lalbaugcha raja जेव्हा मंडपातून बाहेर येणार आणि इथं तो जेव्हा यू टर्न घेऊन तो पूर्ण भारत मातापर्यंत जाऊन पुन्हा असा येऊन तो श्रॉफ बिल्डिंगची इकडून गिरगाव चौपाटीच्या दिशेने जाणार. तर रस्त्यामध्ये असे वेगळे वेगळे हार असतात जे प्रत्येक घरातर्फे प्रत्येक दुकानातर्फे इथे लालबागच्या राजाला घातले जातात. आणि इथे आपल्याला तो संदेश दादा भेटलेला आहे. फर्स्ट टाइम, हा एकदा दोनदा.
फर्स्ट टाइम आलोय. रवी दादा पण हरवलंय आणि सगळे चाललेत, पण जरा हरवलंय, चुकामुक झाली, पण भारी वेगळीच एनर्जी आहे मुंबईतल्या गणपतीची.
अरे हा, बाकी कसं आहेस?
बस एकदम मजेत.
ganpati bappa पुढच्या वर्षी मात पूर्ण दिवस की
Morya, लवकर या. बघूया जसं जमेल तसं.
जेवढी बाप्पा आपल्याला शक्ती देईल. चल मस्त, चल बाय.
भेटून छान वाटलं.
आणि हे बघा या ठिकाणी लालबागच्या राजासाठी दरवर्षी येत असतात हे मंडळ.
गणपती बाप्पा! सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, धक्काबुक्की करू नये, एका ठिकाणी शांत उभे राहा. मागून गणपती येत आहे, त्या गणपतीला जागा करून द्या. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे.
ganpati bappa!
lalbaugcha raja.
तर आता मी लालबागच्या राजाच्या एक्झिटला होतो. धनश्रीला नशीब मी धनश्रीला तिकडे नेलं नाही, जीव जायची वेळ आलेली, एवढी गर्दी होती, एवढी चेंगराचेंगरी होती, किती जणांना चकरा येत होत्या. आणि मी आज नशीब म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी ग्लुकॉन डी आणलेली आहे, ती आता ग्लुकॉन डी उपयोगाला येणार. म्हणजे चक्कर, छातीदुखी सगळं एकदाच झालं. तर चला मित्रांनो, अनंत चतुर्दशीची म्हणजे गणपती विसर्जन सोहळ्याची दुसरी व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहे. नशीब खूप चांगलं होतं की धनश्रीला मी म्हटलं की तू गणेश गल्लीजवळ थांब, मी लालबागच्या राजाची व्हिडिओ करतो, कारण की तिकडे आजूबाजूला सर्व चक्कर वगैरे हे सगळे प्रकार चालू होते, त्याच्यामध्ये कडकडीत ऊन होतं. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की दोन जे असे असतात ना गर्दीचे, त्याला कोणीच बीट नाही करू शकत. चिंतामणीचं आगमन आणि लालबागच्या राजाचं विसर्जन. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की लालबागच्या राजाच्या विसर्जनाच्या दिवशी तुम्ही लालबागच्या राजाच्या एक्झिट पॉईंटला कोणीही येऊ नका. खूप गर्दी असते, खूप चेंगराचेंगरी असते. तुम्हाला जर लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं तर लालबागपासून गिरगावपर्यंत 24-30 तास त्याची मिरवणूक चालू असते, त्याच्यामुळे तुम्ही आरामात कुठेही दर्शन घेऊ शकता. तर आता इथून आपण चाललो आहोत गिरगाव चौपाटीला तिसरी व्हिडिओ करण्यासाठी, कारण गिरगाव चौपाटीला मी दरवर्षी जातो आणि गिरगाव चौपाटीला विसर्जन सोहळा हा पाहण्यासारखा असतो. मोठे मोठे गणपती हे समुद्राच्या दिशेने जात असतात. आता आपण इथून निघतोय. तर ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू शका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा.